नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कामाच्या आधारावर वाढणार सॅलरी, करोडो कर्मचाऱ्यांसाठी आला नवीन नियम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चेमध्ये आता एक नवीन माहिती समोर येत आहे. केवळ पद किंवा वरिष्ठतेच्या आधारेच नाही, तर कर्मचाऱ्यांच्या कामगिरीवर आधारित आता वेतनवाढ लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चला तर पाहूया या नवीन बदलामुळे काय घडू शकते आणि कुणाला होणार फायदा. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगात परफॉर्मन्स बेस्ड पे स्केल लागू होऊ शकतो. चौथ्या वेतन आयोगापासूनच ही संकल्पना चर्चेत होती, परंतु प्रत्यक्षात अंमलात आणली गेली नाही. मात्र आता यावर निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. आठवा वेतन आयोग केवळ सध्याच्या मूळ पगाराचीच नव्हे, तर यामध्ये बोनस, भत्ते आणि सर्व आर्थिक लाभांचाही समावेश असणार आहे. नवीन वेतन आयोगातून अशीच अपेक्षा केली जात आहे. कामाच्या गुणवत्तेनुसार वेतनवाढीचा फॉर्म्युला अधिक स्पष्ट होणार आहे. यामुळे केवळ वरिष्ठतेवर आधारित वेतनवाढ थांबेल आणि गुणवत्ता, कामगिरी आणि परिणामकतेला अधिक महत्त्व आता दिले जाणार आहे.